मित्रांनो नमस्कार. आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजामध्ये विशेषतः आपल्याला दोन प्रकारची माणसं पाहायला भेटतात. एक तर आपण स्वतःला शहाणी समजणारी तुम्ही आम्ही आणि दुसरी वेडी. शहाण्याचं जग वेगळं असतं, वेड्याचं जग वेगळं असतं. वेडे हे शहाण्या लोकांच्या जगामध्ये कधीच इंटरफेअर करत नाही. त्यांचं विश्व, त्यांची भ्रांत, त्यांचं सगळं काही वेगळं असतं आणि त्यांना शहाण्या लोकांशी काही घेणं देणं नसतं. मात्र शहाणी लोक ही बऱ्याचदा वेड्यासारखी वागतात आणि म्हणूनच 400 वर्षापूर्वी जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की सत्य असत्याशी केले मन ग्वाही, मानियले नाही बहुमता. 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी आम्हाला तुम्हाला ज्ञान, विज्ञान, तत्वज्ञान ह्या सगळ्या गोष्टी चिकित्सेच्या माध्यमातून सांगितल्या आणि चिकित्सा करायला पहिल्यांदा तुकाराम महाराजांनी सांगितलं. आणि मग हे सांगत असताना बुडती ही जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. आणि मग हा कळवळा ज्या लोकांना येतो तर ती लोक ही एकतर शहाणीही नसतात आणि वेडीही नसतात, तर त्यांना कुठेतरी आपण ध्येय वेडी म्हणून संबोधत असतो. तर अशाच व्यक्तीपैकी अलीकडच्या संताचं जे नाव घेतलं जाईल तर संत गाडगे महाराज, जे महान कर्मयोगी म्हणून ओळखले जातात. तर या गाडगे महाराजांनाही लोकांनी असंच वेडं ठरवलं की अंगावर 1760 थिगळांची कपडे घातलेली, डोक्यावर एक उपडं मडक्याचं एक खापर आणि त्यातच कुठल्या तरी गावात ते शिरायचे, कुठेतरी झाडू लावायचे एखाद्या गल्ली बोळामध्ये आणि एखाद्या स्त्रीच्या दारामध्ये जळतनाची सरपणाची मोळी आणून टाकायची आणि मोळी टाकल्याच्या नंतर माई थोडी या मोळीच्या बदल्यात मला भाकर दे अशी ती याचना करायची. कोणाचं कधीच त्यांनी फुकट खाल्लं नाही गाडगे महाराजांनी. दिवसभर गावातली रस्त्यावरची घाण साफ करायची आणि संध्याकाळी त्याच गावात बाबांनो कुणीतरी बुवा महाराज येणार आहे आणि त्या बुवा महाराजाचं कीर्तन ऐकायला तुम्ही पारावर या, मंदिरात या, मंदिरात त्या लोकांना बोलून घ्यायचे. कारण लोकांना जर ते सांगितलं असते की बुवा माझं कीर्तन संध्याकाळी आहे तर लोक कदाचित जमले नसते आणि मग कीर्तनाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या डोक्यातली घाण साफ ते करायचे. आणि असाच एक ध्येय वेडा व्यक्ती तुमच्या आमच्या परिसरामध्ये राहतो. मूळ गाव आसोला येथील पुंजाजी आघाव ही व्यक्ती गेल्या काही वर्षापासून विशिष्ट ध्येयानं पछाडलेली आहे की ज्या पतंजलींनी आम्हाला तुम्हाला अष्टांग योग साधना सांगितली की ज्याच्यामध्ये यम, नियम, आहार, विहार, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी, नेमका त्याच गोष्टीचा तुम्हाला आम्हाला विसर पडला आणि मग तुमच्या आमच्या आरोग्यांच्या समस्या निर्माण होत असताना मग पुन्हा एकदा लोकांनी योगासनाकडं वळलं पाहिजे हा वसा घेऊन एक ध्येयवेडे म्हणून गावोगाव ते फिरत असतात. सकाळी 4 वाजता त्यांची फेरी सुरू होते. तर दर दिवशी एक वेगळं खेडं निवडलेलं असतं. सायकलला एक छोटासा आपला स्पीकर आणि माईक आणि त्याच्यातून ते सांगत असतात की मंडळी, मित्रांनो, आळस माणसाचा शत्रू आहे, सकाळी लवकर उठा, संध्याकाळी लवकर झोपा आणि जे काही योगासनाचे नियम असतील ते नियम पाळा, व्यसन करू नका. अशा प्रबोधनाचं, जनजागृतीचं काम ते सातत्याने गेले अनेक वर्ष करत आहेत. 400 किलोमीटर अंतर असलेल्या पंढरपूरची सफर ते 2.5 दिवसामध्ये पार करतात. पंढरपूरची वारी ते सायकलवर करतात. जिल्ह्याच्या ठिकाणाला जरी जायचं असलं तरी ते सायकलवरच जातात आणि कुठे एखाद्या गावामध्ये जर कोणी योग शिबिराचं आयोजन केलंच तर त्या योगासनाच्या शिबिरासाठी सुद्धा सायकलवरच भ्रमंती करतात. आज त्यांचं वय जवळपास 70 वर्षाच्या आसपास आहे. मात्र तुम्ही आम्ही 40च्या आसपास गुडघ्यासारख्या आजारानं त्रस्त असताना, तुमचे आमचे वजन वाढत असताना, लठ्ठपणा वाढत असताना, आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या निर्माण होत असताना, 30च्या आत आमच्या तरुण पिढीला हार्ट अटॅक सारखे आजार होत असताना, कॅन्सर सारखे आजार तुमच्या आमच्या गावामध्ये शिरत असताना, ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी आपण सोडून देऊन नको त्या गोष्टींच्या मागे धावतो आहोत. आणि मग हे खरा प्रबोधनाचा वसा घेतलेली ही ध्येयवेडी व्यक्ती जेव्हा तुमच्या आमच्यापासून दूर जातात त्यावेळेस त्यांची किंमत आम्हाला कळायला लागते. मात्र ज्यावेळेस ती आमच्यामध्ये येतात, मिसळतात आणि प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस आपण त्या लोकांना वेडं ठरवतो. मग वेडे ते असतात की आपण असतो, हे आता ठरवण्याची, यावर विचार करण्याची गरज आहे. कारण सत्य शोधणारा माणूस हा एकटे पडण्याची हिंमत ठेवत असतो आणि समाज म्हणजे जो काही आहे तर तो बहुमताच्या आधारावर चालत असतो. बहुमत म्हणजे तो एकमेकांना फॉलो करत असतो, फॉलो करत असतो म्हणजेच अनुकरण करत असतो. आणि मग ह्या त्या गोष्टीचं अनुकरण करत असताना त्या गोष्टी चुकीच्या आहेत की बरोबर आहेत हे आपण कधी तपासून पाहत नाही. आणि म्हणूनच शहाणपणा म्हणजे विचार आणि वेडेपणा म्हणजेच अंधानुकरण अशी काहीशी समीकरणं आपण मांडत असतो. तर अशी ह्या व्यक्तीचा हा छोटेखानी परिचय. तुमच्या काही फीडबॅक असतील, कॉमेंट असतील तर नक्की खाली इनबॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय.